महिंद्रा शोरूम मागे सोरटी नगर येथील रस्ता खराब झाल्याने नागरिकांचे पालिकेसमोर ठिय्या आंदोलन. रस्त्याचं काम न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा नागरिकांचा इशारा. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील महिंद्रा शोरूम मागे रस्ता खराब झाल्याने येण्या जाण्यासाठी नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांना अनेक वेळा निवेदन दिलंय, मात्र या निवेदनाकडे दुर्लक्ष केलंय. आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर नसल्याने नागरिकांनी महानगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलंय. रस्त्याचं काम न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
ते आंदोलन चालू केले.
अ, सर, आम्ही आमचं म्हणजे रस्त्यासाठी हा आंदोलन करू लागलो. आम्ही अ, महिंद्रा शोरूमच्या बॅक साईडचा रस्ता आहे सोरटीनगरपासून आतमध्ये, त्यासाठी इथं ठिय्या आंदोलन करत आहोत. आम्ही आयुक्त साहेबांना भेटायला इथं आलेलो आहे. मागील पंधरा दिवसापासून आम्ही ह्या गोष्टीसाठी फॉलोअप घेत आहोत, पण अजून आम्हाला त्या अ, गोष्टीसाठी काही रिप्लाय भेटलेला नाही आहे आणि त्या गोष्टीसाठी मदतही झालेली नाही आहे. आम्ही बऱ्याच जणांकडनं ह्या गोष्टीसाठी बराच पाठपुरावा केला, सगळ्यांनी भरपूर आश्वासनही दिले. बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्ही आश्वासन पुरे करतो, पण त्यांच्याकडनं ते आश्वासन आत्तापर्यंत तरी पूर्ण झालेले नाही आहे. त्यासाठी आज आम्ही म, जालना महानगरपालिकेमध्ये आज आलेलो आहोत. आता पुढची प्रोसेस आयुक्त साहेब भेटल्यानंतर आम्हाला कळेलच, तोपर्यंत बघूयात आता काय होतंय काय नाही.
अ, का नाव आपलं?
माझं नाव वंदना बैनाडे.
वंदना
बैनाडे.
क्या निवेदन दिया आज?
हम यहाँ पर पंद्रह दिन हम पंद्रह दिन से चक्कर मार रहे हैं कि रास्ते के लिए हमने हर किसी को बोला है कि हमारा रास्ते का काम करके दो महिंद्रा शोरूम के पास का, पर हमको रिस्पांस मिला नहीं है. हम कलेक्टर ऑफिस जाकर आए, सब जगह जाकर आए, पर हमको कोई भी रिस्पांस नहीं मिला है. आज हम महानगर पालिका में आए, वहाँ पर सर से बात करनी है और हमको कुछ ना कुछ आश्वासन चाहिए, नहीं तो इसके आगे हम लोग रास्ता रोक आंदोलन करेंगे.
अ, क- का का रास्ता ये?
ये महिंद्रा शोरूम के बैक साइड का, सोरटी नगर.
त्या रस्त्याची परिस्थिती इतकी वाईट आहे.
महिंद्रा शोरूम के बैक साइड, सोरटी नगर.
अ, का का नाव आपलं?
ॲडव्होकेट अंकिता कपिल बाहेती.
बाहेती.